सर्वांना मनापासून गुढीपाडव्याच्या मराठी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. या महायुती सरकारला शंभर वर्ष या महायुती सरकारला शंभर दिवस पूर्ण झालेले आहेत आणि त्या निमित्तानं जे काही मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि सगळं मंत्रिमंडळ, आमदारांनी, सत्ताधारी जे काही मनोरथ शंभर दिवसाचं ठरवलं होतं तर ते पूर्ण होताना दिसतंय. सरकार गतिमान होताना दिसतंय आणि लोकांमध्ये जाऊन कामं करताना दिसतंय. मग तुमची रस्त्यांची कामं असतील, महसूल विभागाची कामं असतील, बाकीची जी कामं असतील आणि तसंही मुख्यमंत्र्यांनी असा निर्णय घेतलाय की एखादी फाईल एखाद्या टेबलला गेली तर ती तीन दिवसाच्या वरती त्या टेबलला थांबली नाही पाहिजे, ती फाईल पुढे गेली पाहिजे. म्हणजे असं मला वाटतं पहिल्यांदा होताना दिसतंय. किंवा तुम्हाला जे काही महसूल विभागातली कामं असतील किंवा बाकीच्या विभागातली कामं असतील ती गतिमान होताना दिसत आहेत. तर हे सगळं तुम्ही हे महायुती सरकार परत निवडून दिलं त्याचं फलित आहे. आता शंभर दिवसाचं सरकार होऊन पुढं झेपावत आहे आणि पाच वर्षात अशी दनादन दनादन कामं होत जातील आणि जनतेच्या मनातलं सरकार, जनतेच्या हृदयातलं सरकार म्हणून त्या सरकारचं जे स्थान निर्माण राहिले हे अखंड राहील. धन्यवाद.